Without any fund, without any support Vanchit Bahujan आघाडीने जी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बाजी मारलेली आहे यामुळे अनेक राजकीय पक्ष सध्या चिंतेत आहेत आणि त्याच्यामुळे वंचित बहुजन आघाडीची बार्गेनिंग पॉवर सध्या वाढलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. वंचित बहुजन आघाडीचे जे सदस्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत या सदस्यांची संख्या बघता काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल या सगळ्यांची चिंता सध्या वाढलेली आपल्याला दिसते आहे आणि त्याच्यामुळे वंचित बहुजन आघाडीसोबत युती करायची का असा विचार यातले अनेक पक्ष करायला लागलेले आहेत. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीमध्ये काँग्रेस वंचित बहुजन आघाडीसोबत जाणार का असा प्रश्न आहे, कारण वंचित बहुजन आघाडीसोबत काँग्रेसची सध्या चर्चा सुरू आहे. पण adv balasaheb ambedkar या चर्चेविषयी नेमकं काय म्हणालेत हे आपण एकदा ऐकूया.
काँग्रेस एन सी पी एकत्र जात नाही आहेत, त्याच्यामुळे आम्हाला चॉईस करायचं आहे की काँग्रेस बरोबर जायचं की एन सी पी बरोबर जायचं. एक एक स्टेट वाईज आम्ही लाईन घेऊ शकतच नाही आहोत. मुंबईला अजून सांगता येत नाही. म्हणजे मी जसं म्हणालो की एका बाजूला सगळे सांगतात की नाही आमचं जमलं, पण ते जाहीर करायचं म्हटलं की नाही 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 थांबा.
काँग्रेसला असं वाटतंय की आपण वंचित बहुजन आघाडीसोबत युती केली पाहिजे, पण हे युती करण्यासाठी त्यांच्या मनामध्ये काहीतरी भीती आहे असं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्याचं कारण असं आहे की चर्चा होते आहे पण त्याची घोषणा मात्र होत नाही. पण चर्चा हो की नाही हो किंवा युती हो की नाही हो, adv balasaheb ambedkar यांनी मात्र मुंबई महानगरपालिकेमध्ये दोनशे जागा लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि
आम्ही असं तिथे आता दोनशे जागेंच्या लढण्याच्या तयारीमध्ये आहोत.
ते या दोनशे ठिकाणी उमेदवार देखील देणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे यश वंचित बहुजन आघाडीला मिळालेलं आहे ते यश यापूर्वीही काँग्रेसला किंवा वंचित बहुजन आघाडीला मिळालं असतं जर दोघांनी युती केली असती. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये लोकसभेला नाही तर नाही पण किमान विधानसभेला जरी यांची युती झाली असती तर महाराष्ट्राचं गणित हे सध्या आपल्याला वेगळं पाहायला मिळालं असतं. पण काँग्रेसला मात्र हे सद्बुद्धी सुचली नाही आणि काँग्रेसने वंचित बहुजन आघाडीसोबत युती करण्यास नकार दिला. पण याचे परिणाम काय झाले हे आपण बघतो आहे. पण आता सध्या वंचित बहुजन आघाडीला पहिल्या टप्प्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे यश मिळालेलं आहे ते यश पाहता वंचित बहुजन आघाडीची ताकद आता काँग्रेसच्या लक्षात आलेली आहे आणि म्हणून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी adv balasaheb ambedkar यांची भेट घेतली आणि युती संबंधातली चर्चाही झाली. पण चर्चा होते पण पुढे मात्र काँग्रेस पाऊल टाकायला हिंमत करत नाही, त्याचं कारण काय आहे हे मात्र लक्षात येत नाही.
पण ही जी काही चर्चा सुरू आहे या चर्चेने मात्र adv. balasaheb ambedkar अर्थातच वंचित बहुजन आघाडीची जी बार्गेनिंग पॉवर आहे ही बार्गेनिंग पॉवर निश्चितच वाढलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आता adv. balasaheb ambedkar यांनी काँग्रेसशिवाय देखील काही पर्याय आपल्यासोबत ठेवलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या फेसबुक पेजवरती असं लिहिलेलं आहे की आमच्यासोबत अनेक राजकीय पक्षांचे पर्याय आहेत काँग्रेसच्या व्यतिरिक्त. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, दुसरं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार आणि शिवसेना शिंदे गट असे तिन्ही पर्याय त्यांनी या ठिकाणी खुले सांगितलेले आहेत की आमच्यासोबत यांची चर्चा सुरू आहे आणि आम्ही त्या त्या स्थानिक स्तरावरच्या नेत्यांना याचे अधिकार दिलेले आहेत की तुमच्या महानगरपालिकेमध्ये तुम्हाला कोणासोबत युती करणं योग्य वाटू शकतं आणि आपल्याला कोण चांगले वेटेजमध्ये आपल्या जागा देऊ शकतं याचा विचार करून आपण स्थानिक स्तरावरती आपली युती केली पाहिजे अशा प्रकारचा इशारा देखील adv. balasaheb ambedkar सांग दिलेला आहे. पण या सगळ्या गणितामध्ये काँग्रेस मात्र मोठं धाडस करायला तयार नाही आहे. त्यांनी दोन हजार चोवीसमध्येही धाडस केलं नाही आणि आता देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील हे धाडस करायला काँग्रेस पुढे येत नाही. काँग्रेसला याची भीती आहे का की काँग्रेस संपेल आणि वंचित बहुजन आघाडीची ताकद महाराष्ट्रामध्ये वाढेल आणि आपला आणखीन एक स्पर्धक तयार होईल याची देखील भीती काँग्रेसला असू शकते आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने युती करायला नकार दिला, पण याचे परिणाम मात्र काँग्रेसलाच भोगावे लागले. पण सध्या मात्र पुन्हा एकदा याची चर्चा सुरू झालेली आहे. चर्चा त्याही वेळेस होती आणि चर्चा आताही आहे, पण युती होईलच असं निश्चित सांगता येत नाही, कारण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये देखील अशाच प्रकारची चर्चा झाली पण घोषणा मात्र झाली नाही. आताही फक्त चर्चा होते आहे मात्र घोषणा मात्र होत नाही. पण वंचित बहुजन आघाडीला आता काँग्रेसची गरज राहिली नाही असं देखील चित्र पाहायला मिळत आहे. त्याचं कारण असं आहे की वंचित बहुजन आघाडीने पहिल्या टप्प्यामध्ये जी स्वतःची ताकद दाखवून दिलेली आहे ती ताकद प्रचंड मोठी आहे आणि याच ताकदीच्या आणि याच विश्वासाच्या आधारावरती पुढच्या टप्प्यातल्या म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका देखील vanchit bahujan aaghadi मोठ्या ताकदीने लढू शकते हे पहिल्या टप्प्यावरून दिसून आलेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास शंभरी पार वंचित बहुजन आघाडीने केलेली आहे आणि शंभरहून अधिक सदस्य हे वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सभागृहामध्ये त्यांनी पाठवलेले आहेत. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये जे महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये मुख्यतः मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये देखील वंचित बहुजन आघाडीची एक स्वतंत्र शक्ती आपल्याला पाहायला मिळू शकते. पण काँग्रेसने जर याच्यासोबत युती केली किंवा इतर कुठल्याही एखाद्या राजकीय पक्षाने जर युती केली तर कदाचित काही शहरं देखील वंचित बहुजन आघाडीच्या म्हणजेच त्यांच्यासोबत युती करणाऱ्या राजकीय पक्षांच्या हातामध्ये येऊ शकतात असं चित्र आहे. मुंबई महानगरपालिकेची चर्चा सुरू आहे, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची देखील चर्चा सुरू आहे. या दोन्ही शहरामध्ये जर काँग्रेससोबत युती झाली किंवा इतर जे काही कोणते गट असतील म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दोन्ही पक्ष असतील किंवा शिवसेना जे शिंदे गट असेल या सगळ्याच्या सोबत जर युती झाली तर कदाचित महानगरपालिकेचं चित्र देखील आपल्याला वेगळं पाहायला मिळू शकतं.
पण काँग्रेससोबत जर युती झाली तर याची चिंता मात्र भारतीय जनता पक्षाला राहणार आहे, कारण काँग्रेस आणि vanchit bahujan aaghadi यांचा जो मतदार आहे हा मतदार हा शोषित वंचित घटकातला मतदार आहे आणि या मतदाराला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की नेमकं कोणाला मतदान करायचं आहे. असं म्हटलं जातंय की बरेच लोक पैसे घेऊन मतदान करतात, पण पहिल्या टप्प्यामधली जर निवडणूक तुम्ही बघितली असेल तर या पहिल्या टप्प्यामधल्या निवडणुकीमध्ये देखील लाडक्या बहिणींची जादू जास्त चालली नाही आणि त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा इकॉनॉमिक सपोर्ट नसताना, कुठल्याही प्रकारची युती नसताना देखील vanchit bahujan आघाडीचे जे उमेदवार निवडून आलेले आहेत हे उमेदवार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधलं चक्र जे आहे ते चक्र फिरवू शकतात असं दिसायला लागलेलं आहे. जर लाडक्या बहिणींची योजना चालली असती किंवा लाडक्या बहिणींनी जर भाजपला सपोर्ट केला असता तर कदाचित काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा vanchit bahujan aaghadi असेल यांच्या उमेदवारांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसला असता. पण अनेक ठिकाणी vanchit bahujan आघाडीचे म्हणजे कुठल्याही प्रकारचा सपोर्ट नसताना हे जे उमेदवार निवडून आलेले आहेत त्याचा अर्थच असा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये vanchit bahujan आघाडीची एक वेगळी ताकद आहे. ही ताकद का आहे तर याच्या पाठीमागचं कारण आणखीन एक आहे, ते म्हणजे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते आपापल्या वार्डाला, आपापल्या प्रभागाला धरून अनेक वर्षापासून काम करत आलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्या कार्यकर्त्यांची त्या वार्डामध्ये त्या प्रभागाची काम करणारा माणूस म्हणून ओळख आहे आणि त्यांनी याच अनुषंगाने गेली अनेक वर्षापासून आपापला प्रभाग, आपापला वार्ड तात्पुरत्या स्वरूपामध्ये सांभाळलेला आहे. त्याच्यामुळे त्यांची असलेली ओळख, त्यांनी केलेली कामे याचा परिणाम म्हणून ही निवडणूक ते जिंकू शकतात. विधानसभेमध्ये मात्र हे का होऊ शकलं नाही त्याच्या पाठीमागचं कारण आहे की विधानसभेचा एक मतदारसंघ धरून कुठल्याही कार्यकर्त्याने काम केलेलं नव्हतं आणि त्याच्यामुळे तिथे मात्र त्यांची जादू चालली नाही. कारण मतदारसंघ धरून किमान आपण जर पाच वर्ष एका विधानसभेच्या मतदारसंघामध्ये काम केलं तर तिथे मात्र आपण निश्चितपणाने विजयी होऊ शकतो. पण तसे कार्यकर्ते vanchit bahujan आघाडीकडे नव्हते, पण स्थानिक स्तरावरती काम करणारा जो वर्ग आहे हा vanchit bahujan आघाडीकडे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि हा कार्यकर्ता इमानदार असलेला कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामुळे त्याने जी काही कामं केलेली आहेत, त्याने जे काही आपला प्रभाग, आपला वॉर्ड सांभाळलेला आहे त्याचा परिणाम म्हणून आपण बघतोय की vanchit bahujan आघाडीचे हे उमेदवार निवडून यायला लागलेले आहेत. महानगरपालिकेमध्ये देखील आपल्याला अशाच प्रकारचं चित्र बघायला मिळू शकतं. महानगरपालिकेमध्ये देखील vanchit bahujan आघाडीकडे असे अनेक कार्यकर्ते आहेत जे कार्यकर्ते आपापल्या वार्डाला, आपापल्या प्रभागाला धरून काम करणारे आहेत. त्याच्यामुळं महानगरपालिकेमध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये देखील vanchit bahujan आघाडीची एक वेगळी जादू चालण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण काँग्रेससोबत किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार किंवा शिंदे गट शिवसेना यांच्यासोबत जर युती झाली तर मग मात्र आणखीन काही शहरं vanchit bahujan आघाडीच्या आणि त्यांच्यासोबत युती करणाऱ्या राजकीय पक्षांच्या हातामध्ये येऊ शकतात. पण युती जर नाही झाली तर मग याचा फटका मात्र या सगळ्या राजकीय पक्षांना बसणार आहे आणि vanchit bahujan aaghadi काही प्रमाणामध्ये आणि भारतीय जनता पक्ष सुसाट निघून जाणार आहे. आपल्याला नेमकं या सर्व प्रक्रियेबद्दल आणि vanchit bahujan आघाडीच्या या युतीच्या चर्चेबद्दल नेमकं काय वाटतंय सांगायला विसरू नका. vanchit bahujan आघाडीने नेमकं कोणासोबत युती केली पाहिजे हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.